महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष रेशन कार्डांची ekyc मोहीम चालू होती, पण अजूनसुद्धा ekyc पूर्ण झालेली नाही. महाराष्ट्रातील तब्बल 1.5 कोटी शिधापत्रकांची ekyc अजूनसुद्धा अपूर्ण आहे. मुदतीनंतर केवळ 75.76% इतकेच लोकांची ekyc पूर्ण झालेली आहे. अजूनसुद्धा ekyc पूर्ण होणे बाकी आहे. वारंवार मुदतवाढ देऊनही राज्यातील तब्बल 1,66,32,881 इतक्या शिधापत्रक धारकांची अपूर्ण kyc आहे. अजून इतक्या लोकांची kyc होणे बाकी आहे. 30 जूनची अंतिम मुदत देऊनसुद्धा 75.76% इतक्याच लोकांची kyc पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर झालेल्या KYCमधून 18 लाखाहून अधिक eKYC सुद्धा नाकारल्या आहेत. eKYC नाकारण्याचं मुख्य कारण म्हणजे रेशन कार्डवरील नाव, आधार क्रमांक, हाताचे ठसे आणि डोळ्यांचे स्कॅनिंग यापैकी किमान 75% माहिती जुळल्यास eKYC स्वीकारली जाते. मात्र राज्यात 18,31,000 लोकांची माहिती न जुळल्याने त्यांची eKYC प्रक्रिया नाकारण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने लहान मुले आणि वयोवृद्ध नागरिकांचा बायोमेट्रिक डाटा जुळत नसल्यामुळे बहुतेक kyc रद्द करण्यात आलेले आहेत. तर नागरिकांना प्रशासनाचं आवाहन आहे की त्यांनी लवकरात लवकर आपली रेशन कार्डवरील eKYC पूर्ण करावी. eKYC घरी बसून मोबाईलवर देखील करता येते. तर लवकरात लवकर आपली eKYC सर्व नागरिकांनी पूर्ण करून घ्यावी असं प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलेलं आहे.